बापा आज भली साडी दिसली घालायले. दोन दिवस झाले तो जवाई होता त्याच्या देखता तर नाही घालता आली जा साडी. आज लय साडी गिडी घालून लय माणूस किती आल्या.
माझ्याकडे ही एकच तर साडी आहे आणि जुनी झाली, कशी झाली बघा बरं, म्हणून मी घालत नाही. म- मला का समजत नाही का? पण अं, ते एवढं काय, आपल्या जवळ बस स्टँडर्ड आहेत, <laughs> त्या स्टँडर्ड आहेत ते.
स्टँडर्ड आहेत तर मग हाफ पॅन्टवर हिंडा. हा स्टँडर्ड आहेत काही माणूस की आहे की नाही आहे? जवळायचं नातं म्हणजे तुला चिल्लर वाटून राहिलं का? नाही, तुला पुढे तर सारेच नाते चिल्लर आहेत म्हणा. मला इकडची तुला इकडचे नाते बरोबर समजतात तुले. नाही माणूस की तर ते येईलच नाही म्हणा, रक्तातच नाही तर येईन कुठून, आळातच नाही तर पोऱ्यात येईन कसं, अपेक्षाच कशी कराव माणुसकीची.
का असे बोलता हो? काय केलं मी? करून राहिली ना मी, सगळं चांगलं करून राहिली ना. पाहुणे होते त्यावेळेस तुम्ही असेच असेच त्यांच्या समोर नुसतं ओरडत होते. काय म्हटलं असेल त्या पाहुण्यांनी? आ? मी थोडासा वेश वेळ काय झाला सकाळी उठायला तर किती ओरडले तुम्ही किचन मध्ये. इथेच होते आणि ते पाहुणे, ऐकले नसेल का त्यांनी? मी सगळं करून राहिली ना चांगलं. माझ्याकडे नाही आहेत साड्या चांगल्या, म्हणून मग मी तेच ड्रेस घालते ना. आणि पहिलेपासून मी घालत आली ना म्हणून घालते ना. म- म्हणून तर चालतं साड्या घालते, पण मला घ- साड्या नाही येत ना.
मग बापाले भावाले एवढाले पैसे दिले, एवढाले गिफ्ट दिले, एवढाले काही काही घेऊन दिलं, त्याच्यात दोन चार साड्या स्वतःला घ्यायला लागत होत्या.
सॉरी म्हटलंय ना, म्हटलं ना सॉरी. आता किती दिवस झाले मी तर फोन सुद्धा नाही केला बाबाला नाही, दादाला नाही, कोणालाच मी फोन सुद्धा नाही केला. त्यांचा पण नाही आला मला फोन.
आता येईनच कसा, आता गठ्ठ्या बंद झाला ना. हम्म आता गठ्ठ्या बंद झाल्यावर फोन काल येणार आहे? गुळ होता म्हणून माशा होत्या, आता गुळच काढून घेतला तर माशा काय रुंगे रुंगे करतील? गुळाजवळच माशा रुंगे रुंगे करत असतात. खिशात मस्त एटीएम कार्ड होतं दुसऱ्याचं, क्रेडिट कार्ड होतं नवऱ्याचं. मग भाऊ जवळ, बाप जवळ, सारं गणगोत घरीच अशी निरा पडेल. हम्म आता नाही काही तर कोणीच नाही, फोनही नाही साधा.
काही म्हणा तुम्ही, पण मी करून राहिले का फोन त्यांना? मी फोनही नाही केला. आणि माहिती आहे का, तुम्ही असे वागून राहिले, मी घरी फोन करते आईला बोलायला तर आई माझ्यासोबत व्यवस्थित बोलत सुद्धा नाही. मी त्या दिवशी आईला म्हटलं म्हटलं रश्मीची साडी, तुमची साडी म्हटलं आणते मी हैदराबादवरूनच. तर आई म्हणे आता चेव आला का म्हणे तुला लग्नाच्या इतक्या वर्षानंतर माझ्या पोरीला साडी घेतं, काही गरज नाही म्हणे, मी मेल्यावर घेजो, असे बोलले मला.
मग काय चुकलं, काय चुकलं मग? हा घेतलं का आज लोक मग बहिणीले काही एक ब्लाऊज पीस तरी दिलं का, बांगड्या तरी दिल्या त्या तिले? हा लग्नाच्या आधी नाही, लग्न झाल्यावरही नाही, काय दिलं मग बहिणीले तुवे? आता लय तुले औंधा लय चव आला म्हणून म्हटलं नाही ना की लयच बाई तुले चव आला, राहू दे घे तुम्ही, बरोबर आहे तिचं.
आपण किती सुधारण्याचा प्रयत्न केला ना तरी पण हे लोक सुधरूच नाही देत. हे ऍक्सेप्टच करायला तयार नाहीत. मला सुद्धा चांगलं वागता येते ना, मी तर चांगलं वागण्याचा प्रयत्न करून राहिले तरी सुद्धा हे लोक माझ्यावर विश्वास ठेवत नाहीत, माझ्यासोबत चांगले बोलत नाहीत. हे हे तर कधीच बोलत नाही. आईला फोन केला तर आई बोलत नाही. रश्मीलाच फोन करते मी, तिलाच सांगते.
वाहिले नसतील ना मी ना अजून काढू नको. हा ओले काढू नको तू, वास येते मग चांबटला. वाहू दे साजरे काही बाय नाही काय नाही, मस्त उगाळ आहे, वाहू दे. कपडे एकदा वाहिले की मग साजरे अं, होतात. बस घंटाभर बाबू निजेलाय तर.
नाही ना वाहिले नाही, तेच पाहून राहिली मी. मी म्हणलं वाहिले असतील तर वाहिले वाहिले का तो आता तू बस ना, तुला का नाही चालूच राहा लागते बिचारे.
नाही व आता हे दोन दिवस करून देतो ना तुला बरोबर. हा मग जातो ना बाई मी घरी. हा मनोरले फोनला मग जातो आता दिवाळीच्या पुढे अति राहणं साजरं लागते का? हा दिवाळीला जातो घरी, मग एका परी दिवाळी झाल्या अरे तू ये. हा अन दिवाळीले मग तो सांग एका परी मी अजून येईन एका परी म्हणशील तर. हा मग आता दिवाळीला जातो बाई घरी, साजरं नाही लागत. हा इवाया जवळच्या गावात दिवाळीच्या सणाला राहू का मी? हा असं काही अर्जंट नाही ना. आता मागच्या वर्षी होती माय बाई अर्जंट होत होतं, पण आता औंधा म्हटलं जातो म्हणलं घरी. हा येतो मग दिवाळी झाल्यावर एका परी.
का आले हो मा, आता कोणच येते मा घरी? हा राहू दे ना, राहू दे, काही फालतू अं, जाणं येणं. तू गेली की मग माभोवती लय होते बिचारे. मग बाई दिवाळीच्या दिवशी कसं करू हो मी? ते पोरगं राहत नाही. हा दिवाळीचा स्वयंपाक पूजा मांडणं. माय बाई मा नको जाऊ बाई हो तू, हं जाऊ नको माय बाई, होत नाही माझा ना.
<laughs> सांग कसं करा, अब होत नाही तर काय काय करा होते जवळा काही बाबू वाटत नाही आता साजरा राहते. हा आणि आता पिंकीला सुट्ट्या आहेतच ना दिवाळीच्या, ती आहेच तुला काही करू गिरू लागेले. हा दिवाळीला जाऊ दे मीना घरी, मले साजरा नाही लागत. हा काय म्हणतीन तुझ्या सासरे ते पाहुणे काय म्हणतील? हा दिवाळी सासू होतीच आहे, पोरग ये म्हणते की नाही म्हणत मायले असं होईन ना. हा आणि मनोरले असा पेच पडला अशीन की कसं म्हणू मायले ये म्हणून, मनोरले वाटत अशीन की मायनं दिवाळीले घरी याव, पण त्याला वाटत अशीन म्हणाव कसं मायले घरी ये की तुले वाटेन की पाय दिवाळीचा सण कामाधंद्याचा आणि मनोर घेऊन गेला मायले, असं त्याला पेच पडला अशीन, नाही तर त्याला गमून नशीन राहिलं, मला माहित आहे ना, पण तू म्हणून नशीन राहिला की मा ये बराबर आहे ना मी ना जाऊ दे मला दिवाळीले घरी.
काय हो मा जातो का मग? जाय माय बाई, म्हणतो बाई आता आतापासूनच टेन्शन आलं की तू गेल्यावर कसंच होईन बाई. माय ओ मा लय दांगड होते ना माय बाई. ते पिंकी काचीवर धरलं की पुस्तक घेऊन बसते. हा धंदा काही सांगला की काची कामात पडते ती, तुला तर माहित आहे. हा
काय झालं?
आ? <laughs> काय नाही, माय म्हणते दिवाळीला घरी जातो म्हणते.
<laughs> अं, हो मा म्हटलं भाऊ येतो म्हणलं दिवाळी अं, दिवाळी करून पोराच्या घरून. <laughs> आता पोरीच्या घरी दिवाळी राहू का?
<laughs> अरे मग आता पोराचं आणि पोरीचं घर एकच का न्यार न्यार आहे का? तुमच्याच लेकरायचे आहेत. पोराच्या घरी राहिले तरी तुमचंच आणि पोरीच्या घरी राहिले तरी तुमचंच. तुमचीच पोरगी आणि तुमचंच पोरग.
<laughs> का काले जा लागते. आमच्या घरी दिवाळी नाही का? आमच्या घरी कानोले नाहीत का? सुनबाई, आपल्या घरी कानोले नाहीत का बापा? तो आईले कानोल्याची याद आली अशीन म्हणून जाते की काय घरी?
<laughs> काय सांगा बाप्पा, हा मामा कानोल्याची याद आली का तुले? मग आमच्या घरी का नाहीत का? पाव मामाजी. <laughs>
<laughs> काय छे बापा, आता तुमच्या घरी कानोले आहेत बापा, नाहीत कसं थोडी नाही, पण आता दिवाळी पोराच्याच घरी बरी वाटते असं म्हणतो बापा मी, बाकी काही नाही. येतो ना मी, दिवाळी झाली की येतो नाही का परी? हा
<laughs> पा पा तुमच्या मनानं पा. <laughs> अं, नाही तर अति राहिलं तर काही गोर नाही बरं बाई. हा काही अति काही काही हे आहे का? आ, आता आमच्याच कामासाठी राहून राहिले बापा तुम्ही, तुमचं उपकारच आहेत. हा आ- आ- आमचं काम आहे बापा. हा आमचा नातू राहत नाही, आता काय करा, सुनबाईच्या एकलीच्या होत नाही <laughs> म्हणून बापा आमच्याचसाठी राहता. हा <laughs> तर तसं काही नाही बरोबर, राहिले तर काही फरक नाही पडत. काय आता काय काय नवाळा आहे का नाही, नाही नसलं तर न्यारी गोड आता काय आता. हा
नाही तसं काही नाही, आता नवाळाचं काही नाही, आता आपलं काय हे नाही, पण म्हटलं जसं अं, म्हटलं येतो म्हटलं दिवाळी येऊन घरी. मी ना सांगतो सासऱ्याला कसं अं, दिवाळी घरीच बरी दिसते बाई. हा कसं नाही ते हं, अं, म्हणजे साजरं वाटते दिसेली, जसं गावातली बाया म्हणतीन ना कुचकुच करतीन हा की दिवाळी आली नाही, दिवाळी आली नाही, दिवाळी पुरीच्या घरी राहिली. तुला तर माहिती आहे गावातल्या बायाचं आपल्या तर. हा येतो ना चक्कर मारून, आणि घरी एक चक्कर मारणं होती. हा सुषमाई म्हणीन म्हणीन माय बाई बुडी आली नाही दिवाळीले, <laughs> मनवरले वाटीनचा काय.
बापा बाबा मामाजी तिले जायचं हाय दिवाळीले घरी. अं, काही नको सांगू सुषमाचं नाव ना मनोहरचं नाव, तुले जायचं हाय तर जाय माय बाई, काही घर नाही. <laughs> जाय येईल म्हणेन मग मी यायचं रिकाम असलं त्या दिवशी नेऊन द्यायला लावेन तुले.
<laughs> पा पा सुनबाई, उलसक काय करा लागत होतं पट पट <coughs> फरायचं, मग त्याले आई जाईन तर मग काही देजो ना.
अ बाय बाय माय बाई भाऊ <laughs> दिवाळीच्या पहिले असते का ते? अहो मला काल द्यायला लागते बापा, मा घरी येईन मी ना तिच्या संग देईन मी डबा. मला खायला बापा दिवाळीचा फराळाचा डबा पाहिजे आणि ते बी दिवाळीच्या पहिले. हो नाही माय बाई <laughs> माझं घरी पाहिजे.
मामाजी अजून केलंच तर काही नाही, ते काय चकलीच्या याचं ते तांदूळ निवडून राहिली, भाजणी करेली.
करा करा कर मग उली उली तरी कर, दे ते बाई जातीन तर काय तसं धाडतं का दिवाळीच्या पहिले साजरं नाही ना. करत कराच लागते ना, मुलसक शिल्लक कर, त्या भाषेली होती. सौदा आणलाय का?
हो हो बाजारचं पण आणलेलं आहे. <laughs> हाय मामाजी काळजी.
काय करा माय बाई, किती काही झटका का झटका, लय धुळला येते बाई. कोणी म्हणणार नाही आता दिवाळीच्या आधी मी साफसफाई केली, एवढी कुतू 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 साफसफाई केली माय बाई, कंबळ मोडलं. दोन दिवसासाठी बिमार पडली होती मी. आणि सांग डबल घर जसं तसं झालं. दिवाळी अजून आली नाही, मा घरात धुळला वान नाही. काय माय जा तिकडे, आता नाही करत बाई व मी, होत नाही माझा ना दोन दोन खेप. टेबलाईवर तर बाई कुठून येते धुळला काय सांगा. तरी मी दरवाजे उघडे ठेवत नाही, खिडक्या उघड ठेवत नाही. हे रश्मीचे बाबाच येता जाता दरवाजा उघडा टाकतात. आणि ते पुढची तर भल्ली आहे निरा. हम्म स्वतःच्या घरचा धुळला मा घराच्या इकडे लोटते. हम्म तिचं घर चकचक, सारा धुळला मा घरात घालते. हं, तिच्या घरी दिवाळी आहे, मा घरी का शिमका आहे का काय सांगा. तिचं घर चकचक पाहिजे, मा नाही. आता पुढच्या वर्षी मी दसऱ्याला दिवस साफसफाई करतच नाही, दिवाळीच्या दोन तीन दिवस पहिलेच करीन. मग कसं दिवाळी दिवशी माघर चकचक दिशीन काय वो असं म्हणतो मी. पण काय बाय, चल बाई आणू का माय फळकलं बघ, पकड्यान पुसून तरी टाकतो जरसं.
चल ना का काकू.
कोण वा काय लोट लोट दरवाजा उघडा जाय लोट. अगं कोण पूजा ये.
हो, दरवाजा लावलेला दिसला, मला वाटलं तुम्ही झोपलेले आहे का घरी नाही, म्हणून आवाज दिला बाहेरून.
अहो माय बाई, या धुळ्याच्या न लोक बाया करतात आजूबाजूच्या साफसफाई आणि लोकांच्या घरात धुळा घालतात. माई झाली साफसफाई किती दिवस झाले, मग माझ घरात धुळा येते म्हणून मी दरवाजा लावू लावत होतो. ये ना ये <laughs> बस. आज लवकर आली काय?
हो, आता सुट्ट्या लागल्या ना शाळेला. <laughs> आता गेलीच नव्हती मी आमच्या शाळेला, कालपासूनच सुट्ट्या लागल्या.
हा माय बाई हो का, ह सुट्ट्या लागल्या नाही. ह बरं आहे माय, आता तर जीवाला आराम, नाही तर रोज सकवून जातो हो माय बाई, सकवूनच जातो. मी तर म्हणतो हमेशा रश्मीच्या बाबाले की मी अंगण झाडतो त्या वक्ती पूजा ड्युटीवर जाते, केदाय उठत अशीन केदाय करत अशीन.
<laughs> हो, आराम आताच कसला काकू, आता दिवाळीचं साफसफाई काढली, आता काही आणायचं असलं ते आणून घेते म्हटलं सामान, सगळं मलाच पाहावं लागते ना. आणि दिवाळीचं फराळ पण मी घरीच बनवते, मी काहीच विकत नाही आणत, सगळं घरीच बनवते माझ्या हाताने. मला आराम आवडतच नाही. <laughs> मला असं बसलेलं रिकाम टेकडं नाही आवडत, मला कामातच आवडतं.
माय बाई, का इकडं पाहिलं पूजा की मला मा पोरीचीच याद येते. माय रश्मी अशीच आहे हिताची. हो तसारखी आहे ना होत करू. <laughs> तू तरी मास्तरीन लागली, माय रश्मी हेट मास्तरीन लागली असती. पण तिच्या बाबानं नोकरी नाही करू दिली ना, लग्न झालं तिचं, आता घरी तर काची कमी नाही. हो <laughs> माय सून काय माय, काय पुण्य केलं शेन तुझ्या सासून, तुझ्यासारखी सून भेटली. आणि काय पाप केलं तर काय सांग म्या, मासुनी सारखी भेटली. काहीच नाही करत माय बाई, काहीच नाही करत, घरीच असते तरी बी इकतच फरायचं आणते.
<laughs> नाही काकू, तसं थोडी असते, होत नशीन त्यांच्याच्याने.
हो तो होते ड्युटी करून आणि तिच्याच्यानं होत नाही. हम्म, जाऊ दे. <laughs> अहो बस ना मग, उभीच आहे, काही तर येत नाहीस.
नाही नाही, बसत नाही, आता काही वेळ नाही बसायला. तुम्ही म्हणाले होते ना की तू जाशील साडी घ्यायला तर मला सांगशील, मी पण येईल. अं, रश्मिताईला साडी घ्यायसाठी म्हणा ना तुम्ही, मग चला ना जाऊ ना आपण.
असं माय बे, हो सांग माय, येतही नाही माय. हो म्या म्हणलं तू आज साजऱ्या साजऱ्या साड्या असतं मस्त घालतो तू त्या कडक मारस मिली साजऱ्या दिसतील. तर म्हणलं तो पसंतीनच घेतो औंदा मा रश्मीले दिवाळीले साई. पण आताच चालली का तू? माय सांगू अं, मग आता चालतं का?
का बरं, तुम्हाला नसेल जमत तर राहू दे मग, आम्हाला उद्या पण जायचं आहे, मग उद्या या तुम्ही माझ्यासोबत.
फार सुद्धा फार सुद्धा हो. आज हे पाय, आज तू तुला काही बाकीचं काही काम अशीन, काही सामान अशीन, किराणा गिराणा हे ते घेऊन ये. माघारी समजा आणेलाय रश्मीच्या बाबानं, काहीच नाही. दिवाळीचा सारा बाजार झाला, फक्त साडी राहिली आणायची. मग ते आपण जाऊ, तो संग येईन मी. हा, आणि मग पोरीसाठी साडी घेईन साजरी तो पसंतीनं.
चालते काकू, मग मी येते. हा.
हा ये ये. काय बाई नक्षत्रावानी सून भेटली बाई सत्यभामाले. आणि तिले तर उलशी कदर नाही सुनीची. माई सून जशी असती तर मी आता डोक्षावर वागवली असती, तर हाताच्या फोळावानी जपली असती. नोकरी करते, घरही सांभाळते. सांग बाई दिवाळीच्या बाजारापासून आणून राहिली, माणसाला काहीच टेन्शन नाही. सासू सासऱ्याचं बी करते. किती गुणाची हाय व माय लेक, माय रश्मीवानीच माई पोरगी अशीच आहे. मेली माई सून, हं, काहीच कामाची नाही. अशी सून भेटा लागत होती देवा मले, एकटीच नारळाचा हार व्हायला असता तुले.
काय आहे?
कुठे काय नाही, अहो ते पूजा आलती <laughs> सत्यभामाची सून मस्तरी. हो ते तिले म्हणलं होतं म्या, तू साडी आणायला जाशील तर तिच्या साड्या साजऱ्या साजऱ्या असतात, अहो स्वस्तात मस्त आणते ती, हुशार आहे ना ते. तिले म्हणलं, अं, त्या रोजीच भेटली होती मले ती, तर तिने म्हणलं होतं औंधा तू ताय दिवाळीची साडी घ्यायला जाशील तर मले सांगजो गं, मी येतो तुझ्या संग, रश्मीले लागे मले तिच्या पसंतीनं साड्या घेऊन येतो.
काऊन त्या दिवशी सुनबाईचा फोन आलता ना, ती म्हणे ना तिकडून साडी आणतो म्हणे रश्मिताईले आणि तुम्हाला आई काही म्हणे ना ते, मग काले आणून राहिले तुम्ही?
म्हणजे आता का तिच्या माथं राहीन का माई पोरगी साडी आणायची? आणि ती यात भुलली तर माई पोरगी का दिवाळीले बिना साडीची राहीन का?
यात काय बोलणार आहे? त्या पोरीनं तुला स्वतःहून फोन केला, सांगितलं मी आणतो आई साडी, मग ते आणतो म्हणती तरी बी तू येऊ दुसऱ्या बाई संग जाऊन साडी आणून राहिली. काही काम आहे का? ते तिराईत बायले म्हणतो तुम्ही लय चांगले आहे, माई सून अशी माई सून अशी. हा काही काम आहे का स्वतःच्या सुनेच्या लोकांजवळ घराने करायचा? आणि ते सांगून दिलं सकाळी तिले की
तुम्हाला पडला असेल धाक, मला नाही पडला. सांगलं तर का खोटा आहे काय? हायच तशी. आत्ता मोठी चार दिवस झाले टिमिक टिमिक आई आई करून मला फोन करते लागे. मले म्हणे मी आणतो म्हणे रश्मी ताईची साडी. माय बाई आज लोक रश्मी ताईले रुमाल नाही द्यायला, एक दस्ती नाही सापडली तिले मा पोरीसाठी. आज मोठी लागे साडी आणते. मग माई पोरगी का तिच्या साड्याच्या माथा आहे काय? मी स्वतः जाऊन आणतो पूजाच्या पसंतीची. मग तिच्याच काय आणलं? सकाळी मला पाच हजार दे जा.
पाच हजार?
कमी होत असतील तर दहा द्याचा. मग एक रश्मीला साडी घेईन, एक मले घेईन आणि लेकराईले कपडे आणीन. तो घेते तिकडे त्याच्या लेकराईले कपडे, पण आपण बी आपल्या घरी येतात लेकर आता दिवाळीला तर कपडे ना ते सांगा.
त्या सुनबाईली आणजा साडी.
ते घेईन आपस तिले. ते का साडी घालते का ते पॅन्ट घालूनच ते हिंडते माय बाई. तिला काय साडीची गरज आहे? हा कपाटभर साड्या असतील तिच्याजवळ, पण काही नाही पाहिली मी आपली सून तर साडीवर. काही पाहिली तर ते झरारच घालत ते माय. हा पॅन्ट ते टी शर्ट पोरावानी सून म्हणून सोबत नाही कोणा सांग वयक करून द्यावं म्हटलं तर सरम लागते. मी काय आणू तिले साडी? आपस तिच्या बापाच्या घरी जाईन तर तिचा बाप घेईनच ना दिवाळीले साडी.